मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा आपला डिझेलचा ग्रीन गार्डन हा बघा 7.8 जरी मॉडेल या ठिकाणी तुम्हाला दिसत असलं तरी हा जवळजवळ 9 HPचा Powar weeder आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला शेतीची दोन बैलाची बऱ्यापैकी कामं हा Powar weeder करत असतो. तर मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या दुकानामध्ये भरपूर लांबून आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं नाव आपण जाणून घेऊया. तर कुठून आला, काय नाव सांगा.
हो, नंदुरबारहून आलेले आहे आम्ही. माझं नाव पुन्हा काडू पाटील. हे आम्ही आता बैल भेटत नाही तर काय तर काही ना काही तर करावंच लागणार आहे ना सर. शेतीसाठी मग काही पर्यायच नाही काही.
बरं बरं
त्याच्यासाठी ते उपलब्ध काही ना काही करावंच लागणार आहे आपल्याला.
बरोबर.
तिकडं.
तर शेतीसाठी बैल भेटत नाही असं सरांचं म्हणणं आहे.
हा.
आणि नंदुरबार आणि पंढरपूर हे अंतर किती लांब?
ते 500-600 किलोमीटर असं.
इतक्या लांब मग तिकडे दुकान असताना तुम्ही इतक्या लांबून आला कसं काय?
हा, ते आम्हाला व्हिडिओ बघितलं ना, आम्ही इथं आलो ना सर.
हा, तर मित्रांनो, व्हिडिओ बघितला आणि इतक्या लांब हे Powar weeder खरेदी करण्यासाठी आपले हे शेतकरी बांधव आलेले आहेत. सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमचं सुद्धा स्वागत करतो की जेणेकरून आपल्याला ही जर अवजार पाहिजे असेल तर अशा प्रकारची नवीन नवीन 350 अवजार आपल्या ह्या दुकानामध्ये भेटतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला लाईटचं पण दिलेलं आहे आपण, ज्याला लाईट सुद्धा आहे. त्यानंतर इंजिन तुम्हाला हेवी क्वालिटीचं आहे, गिअरबॉक्स हेवीचा आहे, टायर मोठे आहेत आणि त्यांच्यासोबत अजून आपले शेतकरी काय बांधव आलेले आहेत तर त्यांचंही नाव या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, त्यांचं नाव जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे सर रामकृष्ण दगडू पाटील.
गाव?
गाव आसाना आहे, तालुका जिल्हा नंदुरबार. मी उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त शेतकरी सर.
बर.
मला याच्या गोष्टी बरीच जाणीव आहे, म्हणून तुमचा आम्ही व्हिडिओ पाहिला की वस्तू चांगली दिसली म्हणून आम्ही
ते पुरस्कार कुठला मिळाला त्याबद्दल अजून सांगा बरं.
पुरस्कार मला 2013मध्ये
हा,
चांगली शेती केली म्हणून फळ बाग, माझा आंब्याचा केशर आंब्याचा बाग आहे.
बर बर.
त्या आंब्याच्या बाग फळबाग चांगली काढतो, शेती चांगली करतो म्हणून मला शासनाने पुरस्कार दिला होता. नंतर 2018मध्ये श्रेष्ठ किसानमधून गुजरात नरेंद्र मोदी असते पण मला श्रेष्ठ किसान म्हणून पुरस्कार मिळाला.
तर मित्रांनो, नरेंद्र मोदी साहेब आपल्या भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते पुरस्कार मिळालेले शेतकरी बांधव आपल्या NAVKRANTI AGRO agency दुकानला त्यांनी आज भेट दिलेली आहे. तुमचं सर मनापासून स्वागत आहे.
स्वागत.
काहीतरी माणसाच्या जीवनामध्ये त्यांनी काहीतरी त्याग केलेला आहे, काहीतरी कष्ट केलेला आहे आणि शेतीचा ध्यास घेऊन आंब्याची बाग त्यांनी फुलवलेली आहे. केशर आंब्यामध्ये त्यांना 2000 लगातार 13 साली आणि 2018 साली कृषी मित्र
हो हो, श्रेष्ठ किसान म्हणून पुरस्कार नरेंद्र मोदीचे हस्ते गांधीनगर येथे.
गुजरातला भेटला, गांधीनगरला.
हा.
तर अशा मित्रांनो, त्यांनी पुरस्कार मिळवलेला आहे. आता Powar weeder बद्दल तुम्हाला काय सांगावं वाटतं शेतकरी बांधवांसाठी?
पॉवर विडल बद्दल असं झालं की आज लेबर भेटत नाही, मजुरांचा प्रश्न आहे.
मजुरांचा प्रश्न आहे.
आणि ज्या वेळेस कुणाकडे बैल नसतं, बैल चालले ते यंत्र चालायला लेबर कंटाळा करतो. आणि आपल्याकडे हे जर राहिलं तर समजा आता पाऊस उघडला आहे, आपण एकदम गतीने त्याला जाऊन आपलं काम करू शकतो, आपण त्याला आपलं काम लवकरात लवकर करू शकतो.
बरोबर
म्हणून आम्ही याच्याकडे वळलो.
बरोबर
आमच्याकडे मोठे ट्रॅक्टर पण आहे, पण छोटं ट्रॅक्टर बागेमध्ये त्याला कापसामध्ये छोटंच चालतं, म्हणून आम्ही हे घ्यायला.
बरोबर बरोबर आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर त्यांच्यासोबत काय त्यांचे सहकारी आलेले आहेत, तर त्यांचंही नाव जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
इलाचन अर्जुन पाटील, आसाने, तालुका नंदुरबार, जिल्हा धुळे.
गाव? हा, नंदुरबारवरून आला.
नंदुरबारवरून आलो आम्ही.
तर मित्रांनो,
हे जन्मताच याच्यात येते.
हा,
हा, मी ट्रॅक्टरचा ड्रायव्हरच आहे.
बर बर,
मला थोडी जाणीव आहे त्याच्यामध्ये, म्हणून ते शेतकरी मला सोबत घेऊन आलेले.
हा हा, बरोबर आहे. तर कसं वाटतंय Powar weeder वगैरे?
एकदम Powar weeder म्हणजे एकदम छान वाटतं ट्रॅक्टर, काही टेन्शन नाही त्याच्यामध्ये.
हा हा. तर मित्रांनो, Powar weeder तर सगळीकडे तुम्हाला बघायला मिळेल, परंतु NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी Powar weeder सोबत काही अवजार आपण शेतकरी बांधवांसाठी फ्रीमध्ये देत असतो. आता ते अवजार आपण बघूया या. तर मित्रांनो, या ठिकाणी अवजार बघा. तर सर्वप्रथम हे औत वखर आहे, तर तुम्ही बघू शकता ते औत वखर. तर हे औत वखरचा काय फायदा आहे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे औत वखर तुमच्या ज्या पॉवर विडरला जर जोडलं तर तुम्हाला हे शाव करळ पण करता येतं. त्यानंतर हे साईज कमी जास्त फासाची करून तुम्ही कमी जास्त करू शकता. हे फन दिलेले आहेत आणि त्यासोबत हे कोळपणीचे दोन तुकडे पण दिले आहेत मित्रांनो. म्हणजे ज्यांना काय कपाशी वगैरे तूर हरभरा काय असेल तर तुम्ही ह्याच्या मार्फत कोळपणी सुद्धा करू शकता. तर हे कोळपणीचं अवजार आहे, फन पास. त्यासोबत हे रेझर आहे. तर माती लावण्याचं, भर लावण्याचं हे काम हे रेझर करतं. आणि हे लोखंडी चाक आहेत. आता हे उचलून बघा कसं वजन आहे ह्याचं, आहे का? तर हे 10-11 किलोचं एक चाक आहे मित्रांनो. कारण हे एवढं हेवी का बनवलं तर शेतीमध्ये आपला जो Powar weeder चालवण्यासाठी आपल्याला लबरी चाकं काय होतात, स्लिप होतात आणि त्याच्यामुळं हा लोखंडी चाक जर दिलं तर ते ग्रीप धरून चालतं.
हां.
म्हणून साठी आपल्या ह्या Powar weeder बरोबर हे लोखंडी चाकं, रेझर आणि औत वखर या पद्धतीचं सगळी इन्स्ट्रुमेंट, फास असेल, फण असेल, कोळपणी असेल, हे सगळं आपण शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर सोबत देत असतो. शिवाय रोटर देतो, म्हणजे रोटर पण त्याच्यामध्ये आहे. तर आता ह्या शेतकरी बांधवांनी ट्रॉली सध्या घेतलेली आहे, तर ट्रॉली बघूया आपण कशी आहे काय. या.
तर मित्रांनो, अशा पद्धतीची ट्रॉली तुम्ही म्हणताल की ही ट्रॉली तुम्ही कुठं दिसत नाही. ह्या पेटीमध्ये, लाकडी पेटीमध्ये ट्रॉली असते. ट्रान्सपोर्टच्या ही हेतून, म्हणजे ट्रान्सपोर्टमध्ये सुट्टी ट्रॉली घेत नाहीत, तर त्याच्या हेतून आपण ह्याच्यामध्ये लाकडी बॉक्स पॅक पॅक करून, आता नंदुरबारला पाठवायची म्हणल्यावर काही सुट्टी तर कोण घेणार नाही, म्हणून साठी अशा पद्धतीनं लाकडी बॉक्सात पॅक करून, पॉवर विडरसुद्धा लाकडी बॉक्सात पॅक करून आपण या शेतकरी बांधवासनी पाठवत असतो. आता ही ट्रॉली तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी खोलून दाखवणार आहे कशी आहे काय. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. पुन्हा एकदा तुमचं आणि तुम्ही इतक्या नंदुरबारवरून आला आणि आमच्या ह्या दुकानाला भेट दिली, पुन्हा पुन्हा मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि जाता जाता मित्रांनो, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. सकाळपासून आपले शेतकरी बांधव थांबले होते, आम्हाला थोडा उशीर झाला दुकानाला यायला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर दुकानाला यायचं असेल तर तुम्ही सकाळी आपलं 10 ते 10:30ला दुकान उघडतं आणि संध्याकाळी 7ला बंद होतं. रविवारी सुट्टी असते. तुम्हाला यायचं असेल तर ही तुम्हाला टाईम मी सांगितला. आणि तुम्हाला सांगतो की आपल्या दुकानामध्ये आल्यानंतर आता लवकरच आपण एक गोडाऊन रोड टच घेत आहोत. त्या ठिकाणी ह्या वस्तू सगळ्या खोल्या आपण उघड्या करून शेतकरी बांधवाला पाहता येतील अशा हिशोबानं ठेवणार आहे. जवळजवळ एकरभराचं गोडाऊन आपण या ठिकाणी घेतलेलं आहे मित्रांनो, तुमच्या आशीर्वादानं. आणि म्हणून साठी जाता जाता तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. जय जवान, जय किसान, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.